सोशल मीडियावरती अपघाताचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की पाहून अंगावरती काटा येतो. तुम्ही अनेक रस्त्यावरील अपघाताचे व्हिडिओ पाहिले असतील, पण सध्या सोशल मीडियावरती एक विचित्र व्हिडिओ व्हायरल होतोय. घटना पाहूया, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये नियंत्रण सुटलेला ट्रक भरधाव वेगानं रस्त्यावरून जाताना दिसतोय. व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावरही काटा येईल, पण त्याहून विचित्र गोष्ट म्हणजे या भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकमध्ये ट्रक चालकच नाहीये. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका महामार्गावर नियंत्रण सुटलेला ट्रक भरधाव वेगानं रस्त्यावरून जातोय. या ट्रकच्या मागे असलेल्या एका कारमधील एका व्यक्तीनं हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. जेव्हा या कारमधील लोकांना हा ट्रक दिसतो तेव्हा त्यांना शंका येते की या ट्रकमध्ये चालक आहे की नाही. हे तपासण्यासाठी ते लोक कार ट्रकच्या बाजूला घेऊन जातात, तेव्हा त्यांना ट्रकमध्ये चालक दिसत नाही. हे पाहून त्यांना धक्का बसतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. MRD_vlogs या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, अशा ट्रक चालकांपासून सावधगिरी बाळगा. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की बापरे, हे भयानक आहे. तर आणखी एका युजरने अशी कमेंट केली आहे की टार्झन ट्रक. तर आणखी एक युजर असं म्हणतोय की मला वाटतं ब्रेक फेल झालाय. तर काही युजर्स या व्हिडिओवर मजेशीर प्रतिक्रिया देखील देत आहेत. एका युजरनं मिश्किलपणे लिहिलंय की कदाचित ट्रकमध्ये भूत असेल. यापूर्वी सुद्धा सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे अनेक अपघात सुद्धा घडलेले आहेत. पण या व्हायरल व्हिडिओमध्ये ट्रकमध्ये चालकच नसल्यामुळे हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय.